नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Kapil Patil, कृषी सल्लागार. मी आपणास एक महत्वाची गोष्ट सांगायचं झालं उद्देशून की आपल्याकडे निर्मल सीड्स प्रायव्हेट लिमिटेड, पाचोरा, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र या कंपनीचे आपण अधिकृत विक्रेते आहोत. किमान आपल्याकडून 2010 पासून आपल्या कंपनीचे ते अधिकृत विक्रेते आहोत. अधिकृत विक्रेते असल्यापासून ते आजतागायत आपण कंपनीला चांगलं व्यवस्थित सेल झालेला आहे आणि या कंपनीची पण चांगली आपल्याकडे सपोर्ट झालेली आहे. दुसरी गोष्ट, एक तर कंपनीचे सर्व सीड, व्हेजिटेबल आणि जे बायो PGR वगैरे जे जे आहे समजा, त्यांचे एकदम प्रोडक्ट चांगले आहेत आणि एकदम गॅरंटेड आहेत. आणि विशेष म्हणजे त्या कंपनीचे सांगण्याचा उद्देश आहे, त्या कंपनीचा मुख्य हेतू एकच आहे की उच्च प्रतीचे बियाणे, उच्च प्रतीचे कीटकनाशके, उच्च प्रतीचं भाजीपाला बियाणे हे देण्याची एक चांगली प्रवृत्ती आहे. दुसरी गोष्ट, त्यांचा उडीद आहे, नाव लौकिक आहे. मॅक्झिमम म्हणजे निर्मल कंपनीचा उडीद हे शेतकरी नावानिशीच मागतात आणि त्याचे दर पण व्यवस्थित आहे. त्याचे विशेष म्हणजे क्वालिटी मेंटेन करतात, त्याच्या क्वालिटीमध्ये खूप चांगला आहे. आणि त्या कंपनीचे आपले नांदेड जिल्ह्याचे प्रतिनिधी आलेले आहेत आपले वैभव शिंदे सर, आणि त्यांच्याकडून आपल्या कंपनीविषयी आणि आपण अधिकृत विक्रेत्याविषयी त्यांची जे असेल ते प्रतिक्रिया जाणून घेऊ. म्हणजे आपण योग्य आहात, सेल कसा होतो आणि त्याची शेतकऱ्यांचे फीडबॅक कसं येते, फॉलोअप कसं आहे, याकडून यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. त्यासाठी मी आपले वैभव शिंदे सरांना असं विनंती करतोय की दोन शब्द आपल्या कंपनीविषयी आम्हाला परिचय करून द्यावे आणि प्लस आपल्याला तर परिचय जे आहेत सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या, तरी पण परिचय करून द्यावं. आणि विशेष म्हणजे कंपनीच्या विषयी नवीन नवीन कोणते प्रोडक्ट आलेत का, येणार आहेत का, कसे कसे आहेत, त्या पद्धतीने सर्व माहिती द्यावे ही नम्र विनंती. वैभव सर, बोला. नमस्कार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी वैभव शिंदे, निर्मल सीड चा प्रतिनिधी आहे. निर्मल सीड ही कंपनी शेतकऱ्याची कंपनी आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना उत्तम प्रतीचं बियाणं हे भेटलं पाहिजे. आता आपल्याकडे व्हेजिटेबल्समध्ये 726 नावाची दोडका आहे, उत्तम प्रतीचा दोडका आहे आणि त्यातल्या त्यात या निर्मल सीडकडे वॉटरमेलन 1161 हे जवळपास याचं वेट 7.5 किलो असं भरते. आणि आपल्याकडे नावाचं पण आहे. हे बरेच शेतकरी वापरलेले आहेत असं मी <clears throat> असं सांगतो. निर्मल सीड हे एकदम जेन्युइन बियाणं प्रोड्यूस करते शेतकऱ्यांसाठी.